नमस्कार मित्रांनो, पुढच्या आठवड्यात श्रावण महिन्याला प्रारंभ होत आहे. त्यापूर्वीच्या अमावस्येला लहानपणी आम्ही दिव्यांची अमावस्या म्हणायचो, अजूनही म्हटलं जातं. कणकेचे दिवे बनवून नंतर ते दिवे लावून नंतर तेच त्याचाच खाण्यासाठी वापर वगैरे केला जायचा. पण आजकाल दिव्यांच्या अमावस्यापेक्षा गटारी अमावस्या हा शब्दप्रयोग अधिक रूढ झालेला आहे. आणि एरवी समाजासाठी सत्यनारायणाची पूजा वगैरे आयोजित करणारे राजकीय कार्यकर्ते, नगरसेवक, होऊ घातलेले नगरसेवक हल्ली गटारीचंही सेलिब्रेशन जोरात करत आहेत. अगदी भाजपाचेही कार्यकर्ते ज्यांना नगरसेवक होण्यात इंटरेस्ट आहेत त्यांनी पुण्यामध्ये खास गटारी कार्यक्रमाचं, म्हणजे त्याला त्यांनी गटारी नाही म्हटलंय पण नॉनव्हेज फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे. काही शे किलो चिकनचं वाटप केलं जाणार आहे आणि ते चिकन खाणाऱ्या शांतिप्रिय लोकांचाच सहभाग जास्त असणार आहे, कारण ज्या भागात पुण्याचे आहे चिकन वाटप होणार आहे गटारीनिमित्त भाजपाच्या कार्यकर्त्यांकडनं. असो, त्यात मी शिरत नाही. भाजपाचे कार्यकर्तेही गटारी निमित्त काही गोष्टी करत असतील तर उबाठा सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेसची तर काय पद्धत असेल हे तुम्ही ओळखू शकता. पण गटारीच्या तोंडावर लोकांचे वेगवेगळे प्लॅन बनत असताना खाणाऱ्या पिणाऱ्या लोकांकडनं गटाराचं झाकण उघडल्यावर जी दुर्गंधी येते, म्हणजे एरवी गटारालाही दुर्गंधी येते पण गटाराचं झाकण उघडल्यावर ती तिथे साचलेली असते, ती आणखीन एकदम तो वास नाकावर येतो, तोही एक अनुभव असतो. आणि असा अनुभव दरवर्षी एकदा घेणं आपल्याला आवश्यक असतं, कारण त्याच्यापासून इलाज नसतो. आज असाच अनुभव आला. अनेकांनी विषय ऐकूनच नाक बंद केली असतील, पण आज सामनाचे मालक उद्धव ठाकरे यांची सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी मुलाखत घेतली आणि महाराष्ट्रातली सगळ्यात जास्त चर्चिली गेलेली मुलाखत वगैरे, आणि सगळ्या मराठी वाहिन्यांनी आपलं परमकर्तव्य म्हणून ही मुलाखत आपल्या यूट्यूब चॅनलवर तसंच चॅनलवर प्रसारित केली. त्याच्यावर चर्चाही घडवून आणली असेल. गेल्या आठवडाभर चर्चा चालू आहे. मी तुम्हाला काही आकडेवारी सांगतो. 12 तासापूर्वी ही मुलाखत प्रसिद्ध झाली आहे, महाराष्ट्रातली सगळ्यात जास्त चर्चिली गेलेली मुलाखत वगैरे.
न्यूज 18 लोकमतवर ही मुलाखत 4900 लोकांनी बघितली आहे. TV9 मराठीवर 10,000 लोकांनी बघितली आहे. झी 24 तासवर 4700 लोकांनी बघितलेली आहे. सामनाच्या यूट्यूब चॅनलवर 13,000 लोकांनी बघितलेली आहे. ABP माझा वगैरे कल्पना नाही, पण साधारणतः असाच काहीसा तो आकडा असावा. म्हणजे सगळं मिळून, या सगळ्या महत्त्वाच्या यूट्यूब चॅनलवर मिळून ही मुलाखत जेमतेम लाखभर लोकांनी, म्हणजे 13 कोटी लोकसंख्या असलेल्या महाराष्ट्रातल्या जेमतेम लाखभर लोकांनी यूट्यूबवर ही मुलाखत बघितली. टीव्हीवर जी काही काही लाख लोकांनी दुसरं काही गत्यंतर नाही म्हणून बघितली असेल, ती बघितली असेल. पण म्हणजे बघा, रीच किती आहे, रीच, आपला प्रभाव किती आहे हे मुलाखत देणाऱ्याला आणि मुलाखत घेणाऱ्यालाही या आकड्यांवरनं लक्षात यायला हवं होतं. काही लाख सबस्क्रायबर असलेल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्या वाहिन्यांना काही लाखात सबस्क्रायबर आहेत, काही ना तर कोटीत आहेत. 2,500, 4,000, 10,000, 8,000 असे लोक जर बघत असतील तर याच्यातनं आपली पात्रता किती आहे ते कळतं. आणि त्या मुलाखतीतली जर चर्चा ऐकली, हा भाग एक झाला, भाग दोन उद्या होणारे कदाचित त्याला कदाचित आणखीन कमी लोक ते बघतील. पण खारे वारे, मतलई वारे, मग मतलई वाऱ्यांचे, मग मतलबी वारे, मग मतलबी वारे, मग त्याच्यात सोडलेले फुगे, म्हणजे फुगे कोण तर शिवसेना आणि एकनाथ शिंदे फुगे, गॅसचे फुगे. आणि मग आम्ही वारे नाही आहोत, आम्ही झाडं आहोत, आमची मुळं खोलवर गेलेत. म्हणजे एका वाक्याचा दुसऱ्या वाक्याशी काय संबंध आहे हेच कळत नाही. पण तरी देखील ती लहानपणी ऐकलेली जी एक कापूस कोंड्याची गोष्ट असते की त्याच्यात समोरच्यानी काहीही प्रश्न विचारला, काही प्रतिक्रिया दिली तर हो काय म्हणतोस, तुला कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? मग नाही काय म्हणतोस, तुला कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? गपरे काय म्हणतोस, तुला कापूस कोंड्याची गोष्ट सांगू? तशी ही कापूस कोंड्याची गोष्ट, दुर्गंधीयुक्त गोष्ट ऐकल्याशिवाय महाराष्ट्राला गटारी साजरी करता येणार नाही. आणि या मुलाखतीत म्हणजे बाकीचा जो सगळा भाग आहे ज्याच्यामध्ये निवडणूक आयोगाला धोंड्या म्हणणं, कारण निवडणूक आयोगाने माझ्या पक्षाला जर नाव दिलं असेल तर मीही निवडणूक आयोगाला निवडणूक आयोग न म्हणता धोंड्या म्हणीन वगैरे वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी. मग कशा प्रकारे मतदानामध्ये गोंधळ झाला, खोटी मतं टाकली गेली, मतांची संख्या वाढली, राहुल गांधी कसे लढतायत वगैरे हे झालं. मग लोकसभेला कसं यश मिळालं आणि विधानसभेला अपयश का मिळालं त्याचं दर्जेदार विश्लेषण, की लोकसभेला भाजपाला हरवायला म्हणून आम्ही सगळे एकत्र होतो, पण जशी निवडणूक छोटी होत जाते म्हणजे मतदारसंघ मोठ्यावरनं लहान होतो तसे मग मतभेद वाढतात, मग कोणी लढायचं.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही कबुली देण्यात आली की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनी जगातले सगळ्यात कार्यक्षम, ब्रह्मांडातले सगळ्यात कार्यक्षम मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांचा जो नावलौकिक होता त्याचा उदो उदो करण्यापेक्षा की 2019 ते 2022 या काळात महाराष्ट्राला कसं परमवैभव प्राप्त झालं होतं ते सांगण्यापेक्षा भाजपाच्या नेतृत्वाखाली महायुतीची स्पर्धा करण्याचा प्रयत्न केला की तुम्ही 2000 देणार तर आम्ही 3000 देणार, तुम्ही वीज स्वस्तात देणार तर आम्ही वीज फुकट देणार. आणि यामुळे लोकांनी मतदान केलं नाही. त्याच्याऐवजी जर उद्धव ठाकरेंच्या कर्तृत्वाच्या, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाच्या आरत्या ओवाळल्या असत्या तर विधानसभेला भरघोस मतं मिळाली असती. अर्थातच EVMमुळे त्यातली अनेक मतं फिरून भाजपाकडे गेली असती, पण हे होऊ शकलं असतं. आणि मग कशा प्रकारे मोदींना देशाने झिडकारलेलं आहे, मोदींना पूर्ण बहुमत मिळालेलं नाही आहे, पण यांना 20 जागा मिळाल्यामुळे यांना स्वर्ग दोन बोटं उरलेलं आहे, 288 पैकी 20 जागा. आणि म्हणून मग मोदींच्या अपयशाची चर्चा, मोदींनी अख्खी पिढी कशी नासवली, तेव्हा 10 वर्षाची मुलं 21 वर्षाची झाली, पण मोदींनी त्यांना रोजगार काही दिले नाहीत. दरवर्षी 2 कोटी रोजगार वगैरे देणार होते, ते काही दिले नाहीत. मग तेच प्रश्न, तीच उत्तरं, यात हा विषय संपतो. तसं म्हणलं की रोज जी दुर्गंधी वाऱ्याबरोबर उडत उडत येते ती एकदम गॅस चेंबरचं झाकण काढल्यावर एकदम भपकारा येतो तशी ती आलेली आहे. पण तरी देखील ही दुर्गंधी घेणं हे देखील एक शास्त्र बनलेलं आहे. जसं गटारी साजरी करणं हे हल्लीच्या काळात एक खाणाऱ्या पिणाऱ्यांनी जेवढी जास्त पिता येईल तेवढी प्यावी, जेवढं जास्त खाता येईल तेवढं खावं आणि असं करून गटारी साजरी करावी, तसं ही गटारी ही गटारीच्या आधी येणारी साजरी करावी असं एक शास्त्र झालेलं आहे. पण नेमकं याच्यातनं महाराष्ट्राला कोणती दिशा मिळाली हे काही कळलं नाही, कारण रोज जे वातकुक्कुटाप्रमाणे जे दिशा बदलण्याचं काम असतं ते देखील या मुलाखतीत तेच होताना दिसलं. याचं कारण जर मोठ्या मतदारसंघातनं विधानसभेच्या म्हणजे साधारणतः 5 लाख 6 लाख लोकसंख्या असलेल्या मतदारसंघापर्यंत जाताना 30 लाखावरनं 35 लाखावरनं 5 लाखापर्यंत येताना जर महाविकास आघाडीमध्ये मतभेद उफाळून येत असतील आणि त्यांना एकत्र लढणं शक्य होत नसेल तर जेव्हा या निवडणुका 25,000 30,000 मतं असलेल्या वॉर्डात किंवा त्याचं थोडंसं एकत्रीकरण करून झालेल्या प्रभागात होणार असतील तर ही महाविकास आघाडी कशी होणार? जर ती होणार नसेल तर मग पक्ष स्वतंत्र लढणार का एकटे लढणार, मराठीच्या मुद्द्यावर लढणार का विकासाच्या मुद्द्यावर लढणार, यातला काहीही संदर्भ लागला नाही. बाकी ठाकरे या कुटुंबाचं गुणगान दोन्हीकडनं करण्यात आलं. शिंदेंना शिव्या द्यायच्या त्या देण्यात आल्या, मोदींबद्दल वाईट साईड बोलायचं ते बोलण्यात आलं. म्हणजे जे रोज चालतं. सगळ्यात विनोदी भाग म्हणजे विधान परिषदेत जाऊन आपण बोलत का नाही हा प्रश्न विचारला आणि मी बोलून फायदा काय आहे, कारण मी बोलून जर त्याच्यामध्ये बदल होणार नसतील, हे सरकार जे विधेयक आणतंय त्या विधेयकात जर माझ्या बोलण्यानंतर सरकार बदल करणार नसेल तर मी बोलून फायदा काय, आणि म्हणून मी पत्रकारांशी बोलतो. मग पत्रकारांशी बोलून काय काडीचा बदल होणार आहे? देशामध्ये लोकशाही आल्यापासनं 1947 ते 1995पर्यंत मधले दोन आणीबाणीच्या नंतरचा 2-2.5 वर्षाचा आणि नंतर VP Singh Chandrashekhar सरकारचा अपवाद वगळता जवळपास 45 वर्ष 47 वर्ष काँग्रेसचं सरकार होतं. सुरुवातीच्या काळात, नंतरही 1980च्या दशकात विरोधी पक्षांची ताकद नगण्य होती. राजीव गांधींकडे तर 400पेक्षा जास्त जागांचं पाशवी बहुमत होतं, तरी देखील विरोधी पक्षाच्या नेत्यांनी संसदेमध्ये बोलून, भाषणं करून, रस्त्यावर आंदोलन करून राजीव गांधी सरकारला जेरीस आणलं होतं. इंदिरा गांधींनी आणीबाणीची दडपशाही दाखवली होती, त्याच्याविरुद्ध सरकारला गनिमी काव्याने लढून विरोधी पक्षांनी जेरीस आणलं होतं. तुमच्याकडे सगळ्या मराठी माध्यमांची साथ आहे, तुम्ही काही बोलाल ते लाईव्ह दाखवलं जातं, त्याच्यावर चर्चा घडवली जाते, पण तरी देखील तुम्हाला अधिवेशन काळात बोलता येत नसतील. मग ते जे पगार आणि भत्ते आणि सोयीसुविधा आहेत त्या आपण पत्रकारांनाच वाटून टाका. जर पत्रकारच ते लोकांपर्यंत नेण्याचं काम करत असतील तर मग विधान परिषदेतला पगार, पेन्शन, भत्ते जे काही सगळं मिळतंय, मिळणार आहे, त्याची पण खरे काही गरज आहे असं मला वाटत नाही. तेही लोकांना दिलं तर पत्रकारांचेही जीव त्याच्यामुळे थोडेसे आणखीन तृप्त होतील. थोडक्यात काय, तर हा गटारीपूर्वीचा गटारी योग गेल्या वर्षी आला नव्हता असं मी ऐकलं होतं, कारण 2 वर्षांनी आपण भेटतोय वगैरे असं सगळं सुरुवातीलाच ऐकलं आणि म्हणून अरे 2 वर्ष झाली. पण शेवटी गटारीपूर्वीच्या गटारीपासनं महाराष्ट्राची काही सुटका नाही. आज एकदा आली, आता उद्या पुन्हा हीच दुर्गंधी येणार आहे. त्या दुर्गंधीचं विश्लेषण करावं का नाही ही विवंचना आहे, पण करावं असा विचार करतोय, कारण ते विश्लेषण करणं हे देखील एक शास्त्र आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.